नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या श्रावणाचा तिसरा श्रावणी सोमवार आहे. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवामूठ कशी अर्पण करायची, त्यानंतर शिवामूठ कसली आहे आणि या आधीचे जर दोन शिवामूठ तुम्ही अर्पण केल्या नसतील तर आपण ही तिसरी शिवामूठ अर्पण करू शकतो का, ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघा, उद्या तिसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपल्याला बघा रोज जसं आपण आता श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी आपल्याला सगळ्यात पहिले लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला महादेवांच्या शिवलिंगाची पूजा करायची. तर बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की शक्यतो श्रावणामध्ये पांढरे कपडे आपल्याला घालायचे असतात, काळे कपडे घालायचे नसतात. त्यातल्या त्यात सोमवारी तर आपल्याला छान पांढरे कपडेच घालायचे आहे. महादेवांची कुठलीही पूजा करताना, काहीही सेवा करताना आपल्याला पांढरे कपडे घालायचे असतात. यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला देवांचे तर आंघोळ वगैरे करायची आहे, त्या पहिले आपल्याला घराची सुद्धा स्वच्छता करायची आहे, कारण घर स्वच्छ असेल तरच त्या घरामध्ये आपण जी सेवा करतो तर ती लागू पडते. आणि मग देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तर बघा, या तिसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ जी आहे तर ती हिरव्या मुगाची आहे. तर आता हिरव्या मुगाची शिवामूठ तुम्ही अर्पण करायची आहे, जे आपले हिरवे मूग मिळतात ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर या पहिलेचे तुम्ही दोन श्रावणी सोमवार केले नसतील, तुम्हाला काही जमलं नसेल, तर तुम्ही तिसऱ्या श्रावणी सोमवारी जशी मी तुम्हाला सांगितलं सांगते तशी तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. आणि काय असं काही नाही की दोन श्रावणी सोमवार शिवामूठ अर्पण केली नाही म्हणून आत्ता नाही करू शकत, असं अजिबात नाही आहे. शिवामूठ हे तुम्ही घरच्या घरी सुद्धा महादेवाच्या पिंडीवर अर्पण करू शकतात किंवा जवळपास कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन पण करू शकतात. तर शिवामूठ कशी अर्पण करायची याचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, अगदी मी मागच्या आठवड्यातच शेअर केलेला आहे, त्याची लिंक पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आत्ता मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगते शिवामूठ कशी अर्पण करायची. तर लक्षात आलं तुम्हाला, शिवामूठ मंदिरात पण अर्पण करू शकतात. जे मी सांगते जशा पद्धतीने तसं तुम्ही मंदिरात किंवा घरी दोघं ठिकाणी अर्पण करू शकतात. सगळ्यात पहिले आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर शिवलिंगाचं तोंड जे आहे ते उत्तरेकडे आलं पाहिजे असं आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर शिवलिंगावर तुम्हाला अकरा वेळेस पाण्याने ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळेस दुधाने, परत अकरा वेळेस पाण्याने आपल्याला शिव शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. त्यावेळेस तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आणि त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर एक तामण घ्यायचं आहे, त्यावर तांदूळ टाकायचे आहे, अखंड तांदूळ तांदूळ जे असतात ते, अक्षता टाकायचे नाही, लाल पिवळ्या पांढरे तांदूळ. त्यावर शिवलिंग म्हणजे आपली पिंड ठेवायची आहे. सगळ्यात पहिले शिवलिंगाला तीन बोटांनी भस्म लावायचं आहे. शिवलिंगाला भस्मच आपण अर्पण अर्पण करतो, सगळ्यांना माहीत असेल, हळद कुंकू वगैरे आपण अर्पण करत नाही. तीन बोटांनी भस्म लावायचं आहे आणि त्यानंतर ब्रह्मा विष्णू महेश त्याचं त्याचं ते प्रतीक असतं. यानंतर महादेवांच्या आवडीच्या गोष्टी म्हणजे बघा, बेलाचं पान, एकतरी बेलाचं पान न तुटलेलं न फाटलेलं छान व्यवस्थित, ज्याला पुढे तीन पान आहे असं बेलपत्र अर्पण करायचं आहे, पालथं अर्पण करायचं. धोत्र्याचं फूल, धोत्र्या धोत्र्याचं फळ मिळालं तर नक्की, पण बेलपान हे अगदी अर्पण करायचंच आहे. आणि कुठलं एक पांढरं फूल, बाकीचे बेलाचं फळ म्हणा किंवा धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याचं फळ हे तुम्हाला मिळालं तर नक्की अर्पण करा.
पण बेलपान हे कंपल्सरी तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही दूध, साखर किंवा एखादं फळ दाखवू शकता. आणि हे सगळं झाल्यानंतर आता सेवा पण तुम्ही करू शकतात. सेवा जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की शिवामूठच्या अर्पण करण्याच्या व्हिडिओमध्ये पण इन डिटेल मी सगळ्या सेवा सांगितल्या आहे की आपल्याला काय काय म्हणायचं आहे. मग सेवा तुम्ही करा किंवा नका करू हे तुमच्यावर आहे. मग हे देवा महादेवांची अशी पूजा झाल्यानंतर मग आपल्याला शिवामूठ अर्पण करायची. तर शिवामूठ अर्पण करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला हिरवे मूग उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे. त्यावर किंचित अगदी एक दोन थेंब पाणी टाकायचं आहे आणि ती महादेवांच्या पिंडीवर अशा प्रकारे असं आपल्याला हात मूठ वाळून अशा प्रकारे आपल्याला अर्पण करायची. इथून म्हणजे हिरवे मूग जे आहे तर ते पडतील शिवपिंडीवर. आणि अर्पण करताना तुम्हाला म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. हे आपल्याला तीनदा करायचंय. परत ते हिरवे मूग घ्यायचे, थोडं पाणी टाकायचं, परत म्हणायचं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा. कळालं? तर मग असं आपल्याला हिरवे मूग अर्पण करून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करायची. यानंतर महादेवांची आरती म्हणायची आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकात मिळतील किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून शांत चित्ताने जरी ऐ सेवा ऐकली म्हटलं तरी पण चालेल, कारण सगळ्याच आरत्या स्तोत्र मंत्र आपलं पाठ नसतं. आणि यानंतर शिवलीलामृत या ग्रंथाचा तुम्हाला अकरावा अध्याय वाचायचा आहे. नाही काही जमलं तुम्हाला कमीत कमी शिवलीलामृत या ग्रंथाचा अकरावा अध्याय वाचा. त्यानंतर यूट्यूबवर तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र ऐका, शिवस्तुती तुम्ही ऐकू शकता. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. समजा तुम्हाला पिरियड्स वगैरे आहे तर भलेही आपण शिवामूठ वगैरे अर्पण करू शकत नाही, पण आपण नामजप, त्यानंतर हे जे मंत्रस्तोत्र आहे ते ऐकूच शकतो. म्हणजे काही गोष्टी मंत्रस्तोत्र ऐकल्याने सुद्धा त्याचा खूप सकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. आणि बघा, हा महिना खरंच खूप महत्त्वाचा आहे. जमेल तेवढी महादेवांची पूजा करा. आपले महादेव जे आहे ते अगदी भोलेनाथ आहे, त्यामुळे भक्तांच्या अगदी भोळ्या भक्तीला सुद्धा ते पावतात. असं नाही तुम्ही दोन तास सेवा केली म्हणजे तुम्हाला पावतील, ज्याने एक मिनिटं सेवा केली त्याला पावणार नाही. तुम्ही किती मनाने सेवा करता याच्यावर तुमचं म्हणजे अवलंबून आहे की तुम्हाला त्याचं फळ मिळेल का नाही. नाही काही जमत ते फक्त तुम्ही शिवलिंगावर पाणी जरी, थंड पाणी जरी अर्पण केलं, अगदी तुम्ही एक ग्लास अर्पण केला तांब्याच्या तांब्याने तरी सुद्धा चालेल. आमच्या इथे जवळ शिवमंदिर आहे, तर त्या शिवमंदिरामध्ये दर सोमवारी मी फक्त जल अर्पण करायला जात असते. तर असं सुद्धा तुम्ही करू शकतात. नाही तुम्हाला वर्षभर जमत तर कमीत कमी तुम्हाला सोमवारी, श्रावणातल्या सोमवारी तरी या गोष्टी करायच्याच आहे. आणि खरंच खूप तुमच्या काही आयुष्यामध्ये प्रश्न चाललेले आहे, आर्थिक, मानसिक, कुठल्याही प्रकारच्या काही अडचणी, दुःख चाललेले असतील तर त्यातून मार्ग मिळण्यासाठी महादेवांची या श्रावण महिन्यामध्ये जमेल तशी छोटी मोठी सेवा करा. आपण काय करतो, कधी कधी ना सेवा करायला कंटाळा करतो, विसरून जातो आणि मग काहीतरी अडचण आली का मग या ज्योतिषाकडे जातो, या ब्राह्मणाकडे जातो. पण असं न करता जर तुम्ही योग्य दिवशी योग्य काही छोटे मोठे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल.
यानंतर मी रुद्राभिषेकची पण सेवा सांगितली होती. शिवलिंगावर तुम्हाला किंवा रुद्रयंत्रावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर ते प्लीज स्थापित करा. शिवलिंग पाहिजे असेल किंवा रुद्रयंत्र तुम्हाला पाहिजे असेल, जवळपास कुठे मिळालं तरी तिथून घेऊ शकतात, पण व्यवस्थित नियमांनी घ्या, नाहीतर मी स्क्रीनवर नंबर देते त्या ताईंकडून सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. यानंतर अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या, या श्रावण महिन्यामध्ये जमेल तेव्हा सोमवारी तर शक्यतो जास्तीत जास्त सोमवारी तुम्ही दान करा. यथाशक्तीने काही दान करा, अन्न, वस्त्र, पाणी तुम्ही दान करा, काही तुम्हाला जसं शक्य असेल तसं दान करा, पण दानाने सुद्धा आपले पित्र जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. तर बघा, अशा सोप्या पद्धतीने पूजा करायची. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की पूजेचं विसर्जन, तर आपण ज्या काही गोष्टी अर्पण केलेल्या आहेत त्या तुम्हाला फुलं वगैरे, पानं, बेलाचे ते दुसऱ्या दिवशी निर्माल्यात टाकायचं आहे, शिवलिंग देवारात ठेवायचं आहे आणि काही नैवेद्य आपण ठेवलं असेल ते आपण सगळे घरातले प्रसाद म्हणून खाऊ शकतो. अशा अगदी सोप्या पद्धतीने महादेवांची तुम्ही जर सेवा केली तर शंभर टक्के तुमच्या अडीअडचणी, दुःख जे आहे तर ते कमी होतील. तर श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी कशी पूजा करायची, शिवामूठ कशी अर्पण करायची, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.